व. पु. म्हणतात, दुःख आणि डोंगर यांच्यात फार साम्य असतं. लांब अंतरावरून दोन्ही गोष्टी गोजिऱ्या दिसतात. एका डोंगराला पार करावं तर त्याच्यामागे दुसरा डोंगर उभाच असतो. तसंच दुःखाचं. जवळ गेलं की या दोन्ही गोष्टी पार करता येणार नाही असं वाटतं. त्याचं रौद्र रूप लांब गेलं की गोजिरवाणं होतं. अंधारातल्या प्रवासासाठी कायम कुणाचा तरी हात शोधत असतो आणि आपला हात असाच कुणाला तरी हवा असतो. काळ फक्त माणसाचं वय वाढवतो, आठवणींना वार्धक्याचा शाप नसतो. पिता आणि पती एक रेघ वेलांटी इकडची तिकडं, तरीही वाटतं पती होणाऱ्या पुरुषाला पिता होणं जमेल का? कन्यादान करताना प्रत्येक पिता मुका का होत असावा? कदाचित तो जावयाला सांगू शकत नसेल की बाबा रे, माझ्या मुलीचा तू पतीच आहेस, तरीही संसारात तिचा पित्यासारखा सांभाळ करशील का?